Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रह्म मुहूर्त वेळ, त्याचे रहस्य व ह्यावेळी जे मागाल त्या मनोकामना पूर्ण होतील ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. आपल्याला वाटत असेल की आपल्या जीवनामध्ये सर्व चांगल्या गोष्टी व्हाव्यात व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून पुढे दिलेला मंत्र जाप व ध्यान करावे. ब्रह्ममुहूर्ताचे आश्चर्यकारक फायदे. आपल्या घरातील वयस्कर व्यक्ती नेहमी म्हणतात की ब्रह्ममुहूर्तावरती उठले पाहिजे. आपण कधी हा विचार केला की ब्रह्ममुहूर्तावरती का उठावे? आपण पाहिले असेलच, आपल्या घरातील वयस्कर व्यक्ती अजूनसुद्धा ब्रह्ममुहूर्तावरती उठतात. खरं म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये त्याचे रहस्य लपलेले आहे. ब्रह्म मुहूर्त ही वेळ अशी आहे की ह्यावेळी आपण ईश्वराचे ध्यान केले तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ब्रह्ममुहूर्ताची वेळ सकाळी जेव्हा सूर्योदय होतो त्याच्या आधी, म्हणजेच सूर्योदयाच्या आधी एक तास छत्तीस मिनिटे हे ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते. ह्या वेळेला ब्रह्मदेवाची वेळ मानली जाते. ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केलेली आहे, त्यामुळे ही वेळ त्याचीच आहे. ब्रह्म मुहूर्त वेळ ही प्रत्येक देशामध्ये विभिन्न असते. सूर्योदयाच्या वेळेवर ती समजली जाते, पण अठ्ठेचाळीस मिनिटाची वेळ ही आपल्या सर्व शंका निरसन करते. ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही अठ्ठेचाळीस मिनिटांची असते. त्यावेळी त्यामध्ये आपण आपली किस्मत बदलू शकतो. ह्या वेळेमध्ये ध्यान केले पाहिजे, कारण की ह्या वेळेमध्ये कोण, काय, केव्हा व ह्याचे जे प्रश्न असतात ते सर्व प्रश्न निघून जातात. ह्या वेळेमध्ये आपण फक्त आपल्याबरोबर असतो व आपण ह्या वेळेमध्ये आपल्या आत्माशी जोडले जातो. त्यामुळे आपण सरळ परमात्माशी जोडले जातो. सकाळी ध्यान केल्यावर आपण फक्त कल्पना केली पाहिजे की आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे किंवा ज्या गोष्टींमुळे आपल्याला आनंद मिळेल त्या गोष्टीचा विचार ब्रह्ममुहूर्तावरती केला पाहिजे. ब्रह्ममुहूर्तावर काही चांगले वाचावे, ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी काही चांगले वाचावे म्हणून स्टुडंट्सना म्हणजेच विद्यार्थ्यांना ह्यावेळी अभ्यास करण्यास सुचवले जाते, कारण की ह्यावेळी अभ्यासामध्ये चांगले लक्ष लागते व जे वाचलेले असते ते कायमस्वरूपी लक्षात राहते. फक्त सरावाची जरूरत असते. ब्रह्ममुहूर्तावर म्हणावयाचा चमत्कारी मंत्र.
करागे वसती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले स्थितो ब्रह्मा प्रभाते वरदर्शनम. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, तिथे आपण बघू शकता. ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर या मंत्राचा जाप केला पाहिजे. मंत्र म्हणताना आपले दोन्ही हात जोडले पाहिजेत. मंत्र जाप केल्याने दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जाने होते व आपले शरीर आनंदी होऊन आपली सर्व कामे व्यवस्थित पार पडतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.